मध्यबंदी असलेल्या गुजरात राज्यात निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अवैध मध्य घेऊन जात असलेला कंटेनर सांगवी पोलिसांनी बावीस मार्चला जप्त केला दोन जणांना अटक करण्यात आली सांगवी पोलीस ठाण्याचे निरीक्षक श्रीराम पवार यांनी दिलेल्या माहितीनुसार शिरपूर मार्गे, मार्गे मद्याची तस्करी सुरू असल्याची माहिती निरीक्षक त्यांना मिळाली होती त्यांनी सहकाऱ्यांना कारवाईचे आदेश दिले बावीस मार्चला सांगवी पोलिसांनी महामार्गावर पळासलेले ते सापडा रचला शिरपूरकडे येणारा कंटेनर एन एल शून्य एक ए जी ब्याण्णव पंच्याण्णवला थांबवून चौकशी केल्यानंतर चालकाने उडवाउडूची उत्तरे दिली त्यामुळे संशय बळावल्याने पोलिसांनी कंटेनरची झडती घेतली त्यात सतरा लाख अठ्ठावीस हजार रुपये किमतीची समर स्पेशल ओडक्का भरलेली एकशे वीस खोकी सात लाख पाच हजार सहाशे रुपये किमतीची रशियन ओडक्काची एकोणपन्नास खोकी चार लाख पंधरा हजार आठ रुपये किमतीची मॅकडोवेल नंबर वन व्हिस्कीची एकशे एकतीस खोकी असा मुद्देमाल आढळला मध्यसाठा आणि कंटेनर यांची एकूण किंमत अठ्ठेचाळीस लाख अठ्ठेचाळीस हजार रुपये आहे संशयित चालक विजयकुमार प्रतापसी अवय बत्तीस सहचालक प्रदीप कुमार मानसी अवय तेहतीस वर्षे राहणार नवा तालुका राजगड जिल्हा चुरू राजस्थान यांना घटनास्थळावरून अटक करण्यात आली पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे अपर अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक श्रीराम पवार सहाय्यक उपनिरीक्षक मुल्ला संतोष पाटील संदीप ठाकरे कैलास पवार सुनील पाठक योगेश मोरे संजय भोई स्वप्नील बांगर भूषण पाटील कृष्णा पावरा मनोज पाटील यांनीही कारवाई केली लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस अनुषंगाने शिरपूर तालुका येथे मान्य पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या आदेशान्वये अवैध प्रवासी वाहतूक अवैध वस्तूंची वाहतूक याच्यावर प्रतिबंध करून कारवाई करण्या अनुषंगाने पळासनेर येथे चेक नाका नेमण्यात आलेला आहे दिनांक बावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी पहाटे गोपनीय माहिती मिळाली एक टाटा कंपनीचा कंटेनर ज्यामध्ये देशी विदेशी दारूचा साठा घेऊन गुजरात राज्यात जाणार रा आहे त्याप्रमाणे पळासनेर येथील चेक नाका येथील अंमलदार व त्याचप्रमाणे इतर त्यांच्या मदतीला अंमलदार नेमून नाकाबंदी केली त्या दरम्यान सदर गोपनीय माहिती मिळालेला कंटेनर त्या ठिकाणी आला त्या कंटेनरचे चालक विजयकुमार प्रतापसिंग व क्लिनर प्रदीप कुमार मानसिंग दोघे राहणार राजस्थान यांच्याकडे कंटेनरमधील मालाबाबत विचारपूस केली असता त्यांनी मालाबाबत कुठलीही योग्य माहिती दिली नाही त्यामुळे आम्ही सदर कंटेनर हे पोलीस स्टेशन येथे आणून पंचांसमक्ष कंटेनरची पाहणी केली कंटेनरमध्ये एकूण अठ्ठेचाळीस लाख अठ्ठेचाळीस हजाराचा अवैध मुद्देमाल आढळून आला त्यामध्ये सतरा लाख अठ्ठावीस हजाराचा समर स्पेशल वोडका सात लाख पाच हजाराचा रशियन वोडका व चार लाख पंधरा हजाराचा मॅक्डोवेल असा अवैध दारूसाठा मिळून आला सदर कंटेनर हे नागालँड पासिंगचे असून त्याचा नंबर नागालँड झिरो एक ए जी ब्याण्णव बावन्न असा आहे या या अनुषंगाने शिरपूर तालुका पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करून त्याचा योग्य तपास करीत आहोत धन्यवाद